विशेषतः दिग्रस आणि धारव्या प्रचंड संख्या या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत आहे कारंजा मानोरा आणि वाशिम मध्ये देखील प्रवेश या ठिकाणी होत आहे या प्रवेशामध्ये जवळजवळ सत्तावन्न सरपंच आहेत पंचायत समितीचे विद्यमान सभापती आहेत विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आहेत खरेदी विक्रीचे सदस्य आहेत बारा नगरसेवक आहेत माननीय किरणराव सरनाईक यांचा जाहीर पक्ष प्रवेशराव सरनाई साहेब यांचं स्वागत करूया वाशिम जिल्हा यवतमाळ जिल्हा असं म्हणायला हरकत नाही माननीय किरणरावजी सरनाईक यांचा जाहीर पक्ष प्रवेश माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये होतोय साहेबांना खूप खूप भावी वाटचाल शुभेच्छा ठिकाणी अप्पुस महासंघ जिल्हा धनगर समाज याशिवाय उबाठा गटाची मंडळी या ठिकाणी पक्षप्रवेश करत आहे काँग्रेसचे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आणि कार्यकर्ते राष्ट्रवादी शप हे देखील करत आहेत त्यांची नावं भाऊ साहेबांच्या नेतृत्वामध्ये मानोरा जिल्हा परिषद सरकारचे उपंडा राठोड हे काँग्रेसमधून आलेले आहे त्यांचा जाहीर प्रवेश या ठिकाणी जाईल मी त्यांना विनंती करतो त्यांनी येण्याची कृपा करा आपुलगावचे नगराध्यक्ष आमचा काही ह्याही प्रवेश करताय त्यांची शिवसेना पक्षात जाहीर स्वागत